नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे राहूल गांधींना विचारावयाचे काही नेमके प्रश्न. मित्रांनो, प्रत्येक जागरूक आणि कृतिशूर भारतीयाला राहूल गांधींना नेमके प्रश्न विचारण्याची संधी चालून आलेली आहे. काय झालंय की एकवीस एप्रिलला राहूल गांधी अमेरिकेत होते. Watson Institute of International and Public Affairs या संस्थेच्या कार्यक्रमात त्यांनी भाग घेतला होता. ब्राऊन युनिव्हर्सिटीचं युनिव्हर्सिटीची ही संस्था आहे. तिथे भारतीयांचा समुदाय त्यांच्या व्याख्यानाला आला होता. एका शीख तरुणानं त्यांना प्रश्न विचारला की शीख समुदायाशी सामंजस्य निर्माण करण्याच्या दृष्टीनं तुम्ही काय करताय, आणि मुख्य म्हणजे एकोणीसशे चौऱ्याऐंशीला दिल्लीमध्ये जे शिखांचं हत्याकांड करण्यात आलं त्याविषयी तुमचं काय मत आहे? तेव्हा राहूल गांधी असं म्हणाले, दोन मुद्दे त्यांनी महत्वाचे उपस्थित केलेत. राहूल गांधी असं म्हणाले की मी राजकारणामध्ये सक्रिय नसताना माझ्या अनुपस्थितीत आमच्या काँग्रेस पक्षानं ज्या म्हणून काही चुका केल्या आहेत त्याचं दायित्व मी माझ्या अंगावर घ्यायला सिद्ध आहे आणि मला त्याविषयी वाईट वाटतंय की अशा चुका व्हायला नको होत्या. दुसरं म्हणजे राहूल गांधी असं म्हणाले की भारतामध्ये शिखांना आपले फेटे बांधता येतील की नाही यापुढे अशी परिस्थिती निर्माण होणार आहे असं काहीतरी माझ्या नावावर विधान खपवलं जात आहे. मला तसं म्हणायचं नव्हतं, मला एवढंच म्हणायचं होतं की भारतामध्ये आपला धर्म कोणता हे न सांगता किंवा सांगताना प्रत्येक भारतीयाला अडचणीचं वाटणार आहे अशी परिस्थिती निर्माण झाली तर काय होईल? मोकळेपणानं आपला धर्म कोणता आहे हे सांगता आलं पाहिजे, तशी परिस्थिती नाही आहे असं मला वाटतं. असे दोन महत्वाचे मुद्दे त्यांनी उपस्थित केले. आता राहूल गांधींच्या अनुपस्थितीत काँग्रेसनं ज्या चुका केल्या आहेत त्याचं दायित्व घ्यायला राहूल गांधी पुढे येत आहेत, स्वागत आहे.
तर त्यांना काही प्रश्न प्रत्येकाने विचारले पाहिजेत असं मला वाटतं. राहूल गांधी जिथे जिथे भेटतील तिथे तरुणांनी त्यांच्याशी संवाद साधला पाहिजे. आणि गेली जवळजवळ सत्तर ऐंशी वर्ष किंवा शंभर वर्ष भारताचा स्वातंत्र्य संग्राम सुरू झाला आणि गांधींनी राजकारणात प्रवेश केला, एकोणीसशे वीस पासून धरूया आपण, तेव्हापासून काँग्रेसनं ज्या चुका केलेल्या आहेत त्याविषयीचे प्रश्न. पहिला प्रश्न असा राहूल गांधींना विचारावयाचा की फाळणी का झाली? भारताचा स्वातंत्र्य संग्राम, त्याची परिणती अखंड भारताच्या स्वातंत्र्यात का झाली नाही? जर एकाही हिंदूला फाळणी नको होती तरी सुद्धा फाळणी का झाली? हे एक रहस्य आहे, हे जागतिक रहस्य आहे. भारतासारख्या एवढ्या मोठ्या देशाचं स्वातंत्र्य मिळताना ते बहुसंख्याकांना मिळालं नाही. आधी अल्पसंख्याकांनी आपला वाटा काढून घेतला, अन्यायकारक पद्धतीनं काढून घेतला, तो त्यांचा नव्हता आणि बहुसंख्याकांनी तो दिला, बहुसंख्याकांनी विरोध केला नाही. असं का झालं? फाळणी का झाली? फाळणी करून काय केलं आपण? पाकिस्तान निर्माण केलं. ते पाकिस्तान आज जागतिक आतंकवादाचं एक प्रमुख केंद्र आहे. जागतिक आतंकवाद तिथून निर्यात होतो आहे. म्हणजे जागतिक आतंकवादाला एक प्रकारे भारताचा स्वातंत्र्य संग्राम आणि त्या स्वातंत्र्य संग्रामाचं नेतृत्व करणारी काँग्रेस ही कारणीभूत आहे, हे राहूल गांधी मान्य करायला सिद्ध आहेत का? पुढे येणार आहेत का? त्यामुळे आतंकवादाचा बिमोड करण्यासाठी आतंकवादाविरुद्ध जे आज लढतायत त्यांना बिनशर्त पाठिंबा राहूल गांधी देणार आहेत का? कारण फाळणी झाली नसती तर पाकिस्तान झालं नसतं, पाकिस्तान झालं नसतं तर आतंकवाद निर्माण झाला नसता. आणि हा आतंकवाद एकोणीसशे वीसच्या खिलाफत चळवळीतून निर्माण झालाय. खिलाफत चळवळ म्हणजेच मुसलमान हे वेगळं राष्ट्र आहे हे मान्य करण्यासारखं आणि त्यांच्या धर्मांधतेपुढं शरणागती पत्करण्यासारखं होतं. मग एवढी मोठी चूक काँग्रेसनं का केली? काँग्रेसला फाळणी नको होती का? काँग्रेसला अखंड भारत हवा होता का? एकोणीसशे पंचेचाळीस सेहेचाळीसच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसनं अखंड भारताचं वचन मतदारांना दिलेलं आहे.
मग ज्यांना अखंड भारत हवा होता असे स्वातंत्र्यवीर सावरकर आणि द्वितीय सरसंघचालक गोळवलकर गुरुजी यांच्याशी गांधींनी, नेहरूंनी, काँग्रेसच्या अन्य नेत्यांनी चर्चा सुरू केली की आपण एकत्र येऊया आणि फाळणी रोखूया. या मुस्लिम लीगचं जे संकट आहे त्यांना फाळणी हवी, त्यांना पाकिस्तान हवंय, आपण होऊ द्यायचं नाही, आपण अखंड भारतासाठी वाटेल तो त्याग करू. असं एक उदाहरण राहूल गांधी द्यायला राजी आहेत का? राहील सिद्ध आहेत का? गांधी गोळवलकरांना भेटले, गांधी सावरकरांना भेटले आणि फाळणी रोखायचे आपल्याला, चला कधी भेटूया, असं एकही उदाहरण का नाही भारताच्या स्वातंत्र्य संग्रामाच्या इतिहासात सापडत? हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे पाकिस्तान निर्मितीला आतून काँग्रेसचा पाठिंबा आहे का? ब्रिटिश राज्यकर्ते, मुस्लिम लीग आणि काँग्रेस या तिघांनी मिळून हिंदूंचा विश्वासघात केला आहे का? आणि पाकिस्तान निर्मितीला या तिघांचं कटकारस्थान कारणीभूत आहे का? या प्रश्नाचं उत्तर राहूल गांधींनी द्यायला हवं आणि ते तर्कशुद्ध पद्धतीने द्यायला हवं. जर काँग्रेसला फाळणी मान्य नाही तर फाळणी रोखण्यासाठी काँग्रेसनं काय केलं ते राहूल गांधींनी सांगायला पाहिजे. आणि जर फाळणी होणं, पाकिस्तान होणं हा मुसलमानांचा निसर्गसिद्ध हक्क आहे असं राहूल गांधींना म्हणायचं असेल तर मग भारतातल्या मुसलमानांची भूमिका काय असली पाहिजे? याविषयी राहूल गांधी काही मतप्रदर्शन करणार का? आणि मग त्या भारतातल्या मुसलमानांची भूमिका भारताच्या हिताच्या विरुद्ध जात असेल तर मग हिंदूंनी त्यावर आपली प्रतिक्रिया कोणत्या पद्धतीनं व्यक्त करायला पाहिजे? ही फाळणीची प्रक्रिया जी आहे ही थांबली आहे का पुन्हा काही आणखीन पाकिस्तान भारतात निर्माण होणार आहेत? हा मोठा प्रश्न आहे. आणि या प्रश्नाच्या चर्चेला सामोरं जायला राहूल गांधींनी आपलं सगळं धैर्य एकवटलं पाहिजे. दुसरा जो प्रश्न राहूल गांधींना विचारावयाचा आहे तो असा की आपलं सैन्य काश्मीर पूर्णपणे मुक्त करणार होतं, करण्याच्या अवस्थेत होतं, करण्याच्या क्षमतेत होतं, करण्याचं सामर्थ्य होतं, तरी सुद्धा आपल्या सैन्याला कोणी रोखलं? त्यावेळेला पंतप्रधान कोण होते ज्यांनी सैन्याला पुढे जाऊ नका, लढाई थांबवा पाकिस्तानकडे जो भाग आहे तो पाकिस्तानकडे राहू द्या, आपल्याकडे जो भाग आहे तो आपल्याकडे राहील, असं म्हणून पुन्हा एकदा सत्तेचाळीस नंतर पुन्हा एकदा भारताची फाळणी काँग्रेसच्या नेत्यांनी का केली? आणि तो जो पाकव्याप्त काश्मीर आहे तो परत भारतात सामील होण्याच्या दृष्टीनं काँग्रेसनं एकदाही प्रयत्न का केले नाहीत? आणि जो काश्मीरचा भाग भारतात राहिला तो भारतातल्या इतर राज्यांपेक्षा वेगळ्या पद्धतीनं का वाढू दिला काँग्रेसच्या राज्यकर्त्यांनी? असे अनेक प्रश्न. हा दुसरा प्रश्न आहे. राहूल गांधींनी याचं उत्तर द्यायला पाहिजे, कारण आतंकवादा आतंकवादाची जी मुळं आहेत ती पाकव्याप्त काश्मीरमध्ये आतंकवाद्यांचे अड्डे आहेत. ती जी भूमी आहे भारताची ती पाकिस्तान आतंकवादांच्या कार्यशाळेसाठी वापरतोय, आतंकवाद्यांचे अड्डे निर्माण करण्यासाठी वापरतोय. त्यामुळे भारताचा स्वातंत्र्य संग्राम हिंदूंना कुठे लाभदायक ठरला, तो पाकिस्तानलाच पूर्णपणे लाभदायक ठरलेला आहे. याचं उत्तर, याचं दायित्व राहूल गांधी घ्यायला तयार आहेत का? आता ते म्हणाले की ती सगळी काँग्रेसनं ज्या चुका केल्या त्याचं दायित्व मी माझ्या खांद्यावर घ्यायला तयार आहे. तर ही चूक त्यांना वाटते का? भारताच्या सैन्याला काश्मीर मुक्त का करू दिला नाही? या प्रश्नाचं उत्तर राहूल गांधींनी दिलं पाहिजे. तिसरी गोष्ट अशी आहे की राहूल गांधी असं म्हणतात की भारतामध्ये स्वतःचा धर्म सांगणं हे अडचणीचं वाटण्यासारखी परिस्थिती निर्माण झाली आहे आणि हे ते मोदी सरकारवर टीका करण्यासाठी वापरतायत की मोदी सरकारने धर्मांधता वाढवले वगैरे. परवा पहलगामला जो प्रकार झाला की तुम्ही हिंदू आहात का, हिंदू असाल तर तुम्ही सामोरं जा मरणाला, असं म्हणून त्यांना ठार मारण्यात आलं, गोळ्या घालून मारण्यात आलं. तेव्हा आपला धर्म सांगणं हे अडचणीचं कोणी केलंय? इस्लामी आतंकवादांनी केलंय, हिंदूंनी नाही केलेलं, हिंदुत्वनिष्ठांनी नाही केलंय.
मोदी सरकारने नाही केलंय. मुसलमान मुसलमान म्हणून या देशात सुखानं जगतायत, पण काश्मीरमध्ये तुम्हाला हिंदू म्हणून जगता येणार नाही असं पाकिस्तान सांगतंय. हा तफावत आहे. हा ही तफावत कमी करण्यासाठी राहूल गांधींना आता असा प्रश्न विचारला पाहिजे की ते धर्मचिकित्सेला सामोरं जायला सिद्ध आहेत का? धर्मचिकित्सा म्हणजे एक भारताचं भावविश्व ठरवा, अमुक अमुक गोष्टी झाल्या म्हणजे भारताचं भावविश्व संपन्न होतं. या भारताच्या भावविश्वाला अडथळा कशामुळे येतोय? मनुस्मृतीमुळे येतोय का? कुराणामुळे येतोय का? बायबलमुळे येतोय का? अवेस्तामुळे येतोय का? बुद्ध धर्मामुळे येतोय का? चिकित्सा करा, विद्वानांची समिती नेमा, न्याय मंडळ नेमा, लागू दे चार पाच वर्ष, आणि या सगळ्या विद्वानांच्या धर्मगुरूंच्या परिषदेनं ठरवायचंय की कुराणातला अमुक भाग यापुढे भारतात शिकवता येणार नाही, बायबलमधला अमुक भाग, मग मनुस्मृतीतला सुद्धा कापता येईल तेवढा भाग कापा, भारताच्या भावविश्वाला अनुरूप अशीच मनुस्मृती शिकवली जाईल, असंच कुराण शिकवलं जाईल, असंच बायबल शिकवलं जाईल, असेच सगळे धर्मग्रंथ. धर्मग्रंथातला कोणता भाग घ्यायचा कोणता भाग नाही हे आता धर्मगुरू नाही, भारताची घटना, भारताची परिषद, भारताचं विद्वान मंडळ, भारताचं हितवर्धक मंडळ ठरवेल. हे राहूल गांधींना मान्य आहे का? आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे राहूल गांधींमध्ये काही सुधारणा होईल या अपेक्षेनं हा व्हिडिओ बनवण्यात आलेला नाही. जे सीमारेषेवर आहेत, जे काँग्रेसमध्ये आहेत पण काँग्रेसचं काहीतरी चुकतंय बरं का असं ज्यांना वाटतंय, किंवा जे काँग्रेसियन नाही आहेत पण ज्यांना नेमकं काँग्रेसचं काय चुकतंय आणि ते कसं लक्षात आणून द्यावं हे ज्यांना कळत नाहीये त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. राहूल गांधी आता म्हणालेत ना की सगळं जुन्या चुका मी माझ्या खांद्यावर घ्यायला तयार आहे, मग घ्या खांद्यावर आणि आमच्या प्रश्नांना उत्तर द्या. फाळणी का झाली? एका हिंदूला नको ती तरी फाळणी का झाली? तुम्ही सैन्याला का रोखलं काश्मीर मुक्त करण्यापासून?
आणि पहलगाममुळे हे सिद्ध झालंय की भारतामध्ये, काश्मीरमध्ये हिंदू म्हणून जगणं पाकिस्तानला मान्य नाहीये, पण उर्वरित भारतात मुसलमान मुसलमान म्हणून जगतायत. तेव्हा उपदेशाचे डोस हिंदूंना पाजायची गरज आहे का आतंकवादी इस्लामी आतंकवाद्यांना पाजायची गरज आहे, याचा निर्णय घ्यायची वेळ आलेली आहे. राहूल गांधींना हे प्रश्न आहेत, कशी उत्तरं ते देतात ते पाहू. अर्थात त्यांनी उत्तरं देण्यासाठी त्यांना आधी प्रश्न विचारले पाहिजेत. त्या दृष्टीनं हिंदू, त्या दृष्टीनं सर्व भारतीय राहूल गांधी कधी भेटतायत आणि कधी आम्ही त्यांना हे प्रश्न विचारतो असं त्यांना व्हायला हवंय. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.